नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज आहे 26 जानेवारी आणि 26 जानेवारीच्या सर्वांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर आता आजची छानपैकी आता आम्ही सकाळी शाळेत गेलो, शाळेत झेंडावंदन झालं आणि आता संध्याकाळचे वाजलेले 4. तर 4 वाजता आपण जाणार आहोत इम्प्रेस गार्डनला. तिथं आहे हे फ्लावर्स एक्झिबिशन, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहे, त्याचं प्रदर्शन भरलेलं आहे. तर ते पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर चला, तिथला काय व्हिडिओ आहे तो आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चला मंडळी, आता आपण निघालेलो आहोत गार्डनला, इम्प्रेस गार्डनला. याच्या आधी आम्ही गेलो होतो, पण फ्लावर्स एक्झिबिशनचा आपला व्हिडिओ नव्हता आणि म्हटलं चला यावेळेस आहे तर नक्कीच आपण शेअर करूया म्हणून. तर ही पहा, बाहेर पडलो आम्ही आणि ही भयानक गर्दी. आता पहिल्यासारखं राहिलं नाही हो, सकाळी गर्दी किंवा संध्याकाळी गर्दी. आता काय होतं, कंटिन्यू अशी ही गर्दी चालू. या ठिकाणी आपण पुण्यात आल्यानंतर ना आपल्याला लगेचच आर्मीचा एरिया हा दिसतो, खूप छान असा आहे. तर चला, भरपूर ट्रॉफिक आज रोडला आहे. मी तुम्हाला आता गेल्यानंतर ना जो आपण लगेच पोचत आहोत गार्डनमध्ये, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. चला भेटूया आपण लगेचच.
चला मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत इम्प्रेस गार्डनला. खूप मोठ्या गर्दीतून सगळीकडे जामच जाम आहे, खूप ट्रॅफिक आहे. खास आमच्या शितलूला बघायचं होतं फुलांचं प्रदर्शन, तर त्यासाठी खास आलेलो आहोत. तर चला, प्रदर्शनात आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते बघूया. पण लय मेहनत घेतली तिकीट काढायला आणि गर्दीतून यायला.
गर्दीतून यायला.
मागं बघायला बघा कशी गर्दी आहे, तुफान गर्दी, लोक खूप आहे तिकडे.
तुफान गर्दी पण आहे, तिकिटासाठी गर्दी आहे आणि गाडी पार्किंगला तेवढीच गर्दी जबरदस्त. ऑलरेडी याच्यापेक्षा डबल आहे. चला आता, चला मग फ्लावर्स प्रदर्शनमध्ये काय काय ना ते पाहिजे आपल्याला. चला आता पटापट पटापट पाहूया, कारण की आता वाजले 5:30 आणि अंधार पडायची पण वेळ झाली. वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत इकडे ॲक्च्युली. मंडळी, आता या ठिकाणी पहा तुम्ही, भरपूर अशी गर्दी तर आहे. एकतर आज आहे संडेचा दिवस आणि 26 जानेवारी, तर त्यामुळे तुफान गर्दी आहे. परंतु जिद्द न सोडता आतमध्ये आम्ही तिकीट काढून आलो. 60 रुपये या ठिकाणी तिकीट होतं, पण आता म्हटलं चला आलोच आहोत तर व्यवस्थित छान याचा एन्जॉय केला पाहिजे. व्हिडिओला सुरुवात केली आणि पाहता क्षणी अगदी मन प्रसन्न होऊन गेलं. खूप सुंदर अशी वेगवेगळ्या प्रकारची, ज्याची मला नावंसुद्धा माहिती नाही, एवढी सुंदर अशी फुलं या ठिकाणी मला पाहायला मिळत आहे. आणि बरीचशा फुलांची नावं मला माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल ना फुलांच्या झाडांची, वेगवेगळ्या प्रकारची जी झाडं आहे त्या फुलांची नावं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कोणकोणती फुलं आपल्याला भेटणार आहे, आपण त्या फुलांना भेटणार आहोत हे आपण पाहूया. पहा बरं, मला सांगा बरं हे कोणतं फुलं आहे. शोची वगैरे तर आहेतच, परंतु बऱ्याच फुलांची नावं माहिती. या पर्पल फुल पण किती सुंदर दिसतंय ना, हे पण फुल मला फार सारं आवडलं. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला जर कुठल्या फुलांची नावं माहिती असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
हे गाजरासारखं दिसतंय पण, हं? तिकडे लाल गाजर, इकडे पिंक गाजर.
असं रिअल, असं रिअल, असं रिअल मस्त आहे ना, किती सुंदर आहे. वेल्वेट टाईप आहे रे, वेल्वेट आहे, वेल्वेट. काळपट येते. हे फोटो काढा ना यार, किती सुंदर सुंदर फुले राव. किती सुंदर आहे बघ,
हे भारी आहे.
है ना. यात पिंक दिसतंय आणि ह्याच्यात हे असं दिसतंय. हे रिअल रिअल वेगळंच आहे, छान आहे, मला आवडलं राव.
हे भारी आहे.
आपल्याकडे हे बघ, असं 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 सोड, तुझा फोटोच नाही काढणार आता. म्हणून कुठे गेली? चल
मला फ्लावर्स काय नाही बघू दे.
बघ ना तू.
इधर देख, इधर.
हा
हाँ लेते बाहर, वो थोड़ी बेच रहे हैं. इधर देख, ऐसे इतनी बड़ी आती है कलर नीचे देख.
सगळे सेमच फ्लॉवर दिसतात.
याला स्थिर का होईल?
गुलाबाची कळी येते.
असं स्थिर निघालं पाहिजे बघ. तर मंडळी गर्दी होती त्यामुळं ना बऱ्याच ठिकाणी मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि पण फुलं तर अगदी छान अशी होती, फुलांची झाडंसुद्धा खूप छान होती. आणि तुम्हाला एक सांगते, मला ना कास पठारला जायचं होतं, यावेळेस काही जाणं झालं नाही माझ्याकडनं, पण ना मला आनंद फार झाला. चला कास पठारावरती पण ना सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये एकदम सुंदर अशी ना झाडं असतात, फुलं असतात, पूर्ण खडकावरती आलेले असतात ना. मला तिथं जायचं होतं, ते जाणं झालं नाही. पण इथं आल्यानंतर ना मला वाटलं की कास पठार याच्यापेक्षा आणखीन काय असू शकतं ना, त्यामुळे मस्त वाटलं मला बरं का. आणि ही वेगवेगळी प्रकारची झाडं आणि फुलांची झाडं बरीच वेगवेगळ्या प्रकारची, अगदी मला नावसुद्धा माहीत नाही, ही मला फुलं पाहायला मिळाली. इथं झेंडूची रोपंसुद्धा होती, त्याला फुलं आलेली होती. लाल झेंडू होता, पिवळा, ऑरेंज कलरचा. आणि परत हे बघा, हे स्कॅन दिसते ना तुम्हाला, या ते स्कॅन केल्यानंतर ना आपल्याला बरीचशी झाडं, आपल्याला त्या झाडांची नावं पाहायला मिळत होती तिथं. त्यामुळं मी तो स्कॅनर आहे तो सुद्धा मी आपल्या व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे. की बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही पाहायला गेलात की हे असं लावलेलं असतं, कारण की ते स्कॅन केल्यानंतर आपल्याला तिथे त्याची माहिती मिळते यासाठी. तर आता या ठिकाणी पाहू शकताय की वेगवेगळे प्रकारचे निसर्गाचे मस्त असे फ्रेम लावलेले होते. जर आपल्याला पाहिजे असेल तर ते लगेच करून देत होते. आणि हे एक मला ना इंस्टाग्रॅमवरून ना इंस्टावाला लाईव्ह इंस्टाग्रॅमवाला असं काहीतरी नाव होतं त्याचं, आणि तो ना लाईव्हमध्ये चित्र काढत होता. ही समोर बसलेलं मुलगी आहे, तिचं खूप सुंदर असं क्यूट चित्र त्याने काढलेलं होतं त्या काकांनी. आणि तर पाहू शकता की बरीच सारी गर्दी त्यासाठी झालेली पण होती. म्हटलं होतं आपणही काढावं, पण इतकी भयान नंबर लागलेले होते की म्हटलं चला नेक्स्ट टाईम एकदा नक्कीच ट्राय करणार आहे. ना ह्या गार्डनमध्ये ना नेहमी गार्डन तर आहेच इथे लहान मुलांसाठी आणि मस्त ह्याचं डेकोरेट पण असतं. आणि ना सगळं सांगायचं म्हटलं की दरवर्षी इथे फ्लावर्स एक्झिबिशन असतं. तर तुम्ही जर कधी येणार असाल ना तर नेक्स्ट इयरला नक्कीच तुम्ही इकडे ट्राय करू शकता. तर आता इथं आल्यानंतर ना ही वेगवेगळ्या प्रकारची झाडे, आता हे लाल कलरचं झाड दिसतंय ना, ते आम्ही अगदी लहान होतो त्यावेळेस आम्ही ते आमच्या दारामध्ये ते झाड होतं, खूप सुंदर असं होतं. त्याची फुलंसुद्धा खाली तर ना एक ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि मस्त असं डेकोरेशन तर केलेलं होतं. आणि या ठिकाणी हे पाहू शकताय ना, हे अरेंजमेंट आपण जर घरात काही अरेंजमेंट वगैरे करायची असेल तर आपल्याला एक आयडिया मिळून जात होते. आणि आता या ठिकाणी पाहू शकताय की मी तुम्हाला ते लाल फुलांचं झाड पाहिलं ना, त्याचं मला एक आठवण मी तुमच्यासोबत ना शेअर करते की एक मी लहानपणी असताना ना त्या झाडाखाली एक छोटासा फोटो आहे माझा, की तुम्ही जर सांगितलं की तो फोटो दाखवा म्हणून तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर हे पाहता किती सुंदर असं हे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. इथं मंदिरामध्ये साईबाबा आहेत, आपले शिर्डीचे साईबाबा आहे, हे घर दाखवलेलं आहे आणि मस्त असं हे फ्लावरचं डेकोरेशन कसलं सुंदर वाटत होतं ना, एक नंबर असं. आता हे घर पण बघा ना किती सुंदर असं रियालिटी वाटत होती एकदम. घर आहे, मंदिर आहे, गार्डन आहे, अगदी आपण लहानपणात गेल्यागत वाटलं मला की आपण चित्र काढताना कसे चित्र काढायचं ना, डोंगर, झाडं, पानं, आणखीन परत नदी काढायचं, अगदी त्यामध्ये थीम केलेली होती. हे घर पण फार असं सुंदर होतं आणि ही वेगवेगळ्या झाडं फुलांची एक नंबर असं वाटत होतं, खतरनाक. आणि इथं मंदिर होतं, मंदिरामध्ये आपले शिर्डीचे साईबाबा होते आणि पलीकडं पण आणखीन एक रामाचं मंदिर वगैरे होतं. मस्त वाटत होतं, मला तर फार आवडलं बरं का. तर पहा किती सुंदर असं वाटतंय ना, एक नंबर. आता ना इथं अंधार पडत होता ना, त्यामुळं लाईटीचे फोकस वगैरे लावलेले होते, त्यामुळं लाईटिंगमध्ये तर एक नंबर असं दिसत होतं बरं का. मस्त छान. कोणाकोणाला आवडलं नक्की सांगायचं.